अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ येथे आमदार समाधान आवताडे हे विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात गेले असता आमदार यांच्या कामावर खुश होऊन तपकिरी शेटफळ गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ आदी शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार आवताडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजयसिंह दादा देशमुख, रत्नाकर महाराज मठाचे मठाधिपती दाजी महाराज, शिवाजी महाराज, सरपंच महादेव मासाळ, उपसरपंच काशीलिंग चौगुले, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर शहाजी साबळे, मोहन चौगुले, बाजीराव बनसोडे, शंकर कांबळे, विठ्ठल बनसोडे, बाळकृष्ण सुडके, विजय देशमुख, माणिक काका गंगथडे, माजी सरपंच अरुण चौगुले, सुधाकर मासाळ, मारुती मासाळ, माजी उपसरपंच भारत मोरे, दत्ता कोळी, माऊली मासाळ, कृष्णदेव मासाळ, अंकुश मासाळ, पिंटू बुरांडे, शहाजी रोकडे, विष्णू सुडके, गोरख माने, बापू मोरे, चिंतामणी पळसे, म्हाळप्पा भीमा मासाळ, कुंडलिक माने, समाधान चौगुले, नारायण माने, मोहन रोकडे, महादेव मासाळ, तानाजी रोकडे तसेच इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायतीला आवताडे गटाचा एक उमेदवार असावा म्हणून आम्ही बिनविरोध सीट त्या ठिकाणी आम्ही काढलं गेलं आणि ग्रामपंचायत व्यवस्थित काम करते, परंतु सरपंचाला एवढ्या अडचणी निर्माण करते ती लोक, त्याच्यामुळे विकास खुटला होता. पण आमदारच्या रूपानं जो विकास झाला तो ग्रामपंचायतीचा विकास झाला या ठिकाणी मला मान्य करावं लागेल. आणि निश्चितच दादा एवढं सहकार्य करते, तिथं जेवत असेल तर हात जोर येते, दिवस स्वतःची गाडी स्वतः ड्रायव्हर असून पोलीस स्टेशनला असू द्या, प्रांत ऑफिसला असू द्या, तहसील कचेरीला असू द्या, एखादं काय झालं म्हणलं की दादाला जर निरोप पोचला, दादामुळं आमदार साहेबामुळं दादाला प्रांत ऑफिस असो, तहसील कचेरी असो, पहिल्यांदा त्या ठिकाणी त्या ठिकाणी डिवाइस असू द्या, या दादा म्हणते, कारण समाधान दादाचा त्या ठिकाणी अगोदर फोन केलेला असतो, त्यामुळे दादाला त्या ठिकाणी इतकं प्राधान्य दिलं जातं. आणि आमची सगळी जी कामं आहेत या बावीस गावामध्ये आणि काशी गावामध्ये दादाला नेतृत्वाला मानणारी लोक आहेत.